त्यांचीच संख्या जास्ती मोठी आहे. विधानसभेत पण त्यांनी हेच दाखवलं आणि विधानसभेमध्ये सगळ्या विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनीच केला आणि म्हणून मी धन्यवाद द्यायला आलोय. आणि म्हणून एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मालेगावच्या विकासामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत. कारण मी अगोदर पासष्ट कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला दिलेत. विहिरीचं काम झालंय, पाईपलाईनचं काम बाकी आहे, बरोबर चालू आहे, चालू आहे. रस्त्यांसाठी पैसे देणार, चांगले रस्ते करा. तुम्ही म्हणाले खड्डे, हे खड्डे एवढे आहेत, या खड्ड्यामध्ये कोणाला घालायचंय? विरोधकांना खड्ड्यात घाला आणि आपण रस्ते बनवू. तुम्हाला रस्त्यासाठी निधी मिळेल, पाण्यासाठी निधी मिळेल, भुयारी गटार योजनेसाठी निधी मिळेल, या ठिकाणी आरोग्यासाठी निधी मिळेल. या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, कब्रस्तानसाठी तुम्हाला जागा पाहिजे ती मिळेल. या ठिकाणी सगळ्यांना बघा, शेवटी आपल्याला विकास पाहिजे, मुलांना खेळायला गार्डन पाहिजे ते मिळेल, मैदान पाहिजे ते मिळेल. आपण आता एक कोटी प्रत्येक नगरपालिकेला दिले माहिती आहे ना, नमो गार्डनसाठी, इथं पण मिळाले. कमी पडले तर अजून देणार. तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास खाता आहे, त्यामुळे बहिणींना भावांना काही कमी पडणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही सभा बघितल्यानंतर पिण्याचं पाणी किती दिवसांनी येत आहे? पंधरा दिवसांनी येतं ना. पिण्याचं पाणी रोज पाहिजे ना, दररोज दररोज पाहिजे ना, स्वच्छ पाणी पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींची तगबग बंद झाली पाहिजे, कटकट बंद झाली पाहिजे. नाही तर पाणी कधी येणार, मग थांबा, मग वाट बघा, मग पाणी भरा. अरे मी लहानपणी पण बघितलं माझ्या आईची तगमग, आईची तळमळ बघितली, मी काटकसर करताना बघितलंय, तिचं दुःख बघितलंय आणि गरिबी मी बघितली आहे. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिलं ठरवलं, माझ्या लाडक्या बहिणी आणि मातांसाठी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करा. का नाही करायची? का लाडक्या भावाला पण करणार, लाडक्या भावाची योजना अडकली आहे ती पण करणार, बिलकुल चिंता करू नका.
रोजगारच आणायचे म्हणायचं, रोजगारच आणायचे, रोजगारच आणायचे.
हा, रोजगार, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. इकडे कुठं एम I D C आहे का?
आपण दावोसमधनं फंड जर आणतो ना, तो तो आकांक्षा डिस्ट्रिक्टमध्ये टाकला तर बरं होईल. मोठा उद्योग आहे एखादा. हे तुमच्याकडे मागणी केलेलीच आहे.
एम I D C आहे, M I D C मग इथं आहे.
हां, M I D C आहे वाशिमला, इथे पण आहे.
एम I D C मध्ये मोठा उद्योग आपण आणू. हे उद्योग मंत्र्याला फोन लागतो, उद्योग खाता आपल्याकडे आहे, उद्योग मंत्र्याला जरा फोन लावा.
आपल्या आपल्याकडेच आहे. हो.
आणि म्हणून फोन लावा तोपर्यंत मी बोलतो. या ठिकाणी मालेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे. खाली बसून घ्या भाऊ माझे, लाडके भाऊ. आजूबाजूच्या खेड्यातून शेतकरी विद्यार्थी इथे येतात, पण शहरामध्ये रस्ते चांगले नाही आहेत. खड्डे मुक्त रस्ते पाहिजे, खड्डे मुक्त रस्ते पाहिजे. धनुष्यबाणालाच आपल्याला मतदान करावं लागेल, शिवसेनेलाच मतदान करावं लागेल.